दिल्लीच्या संसद भवनमध्ये पाणी घुसून गेलं आणि पंतप्रधान मोदी त्यात पोहताना दिसताय. काय आहे कारण ते या व्हिडिओत आपण बघूया. दिल्लीमध्ये मुसळधार बारिश झाली, सगळीकडे रस्त्यांवर पाणीच पाणी भरून गेलंय आणि नवीन संसद भवन आत्ताच बांधलंय, तिथूनही पाणी टपकायला लागलं. आता सोशल मीडियावरती फोटो व्हायरल होतोय की संसद भवनमध्ये पाणी घुसून गेलंय. आता हे बघून लोकांच्या मनात संसद भवनची खालच्या दर्जाची गुणवत्ता आणि एवढं खराब बांधकामावर प्रश्न उपस्थित केले. काँग्रेसचे प्रवक्ते सुरेंद्र राजपूत यांनी ट्विटरवर एक व्हिडिओ टाकलाय, ज्यात संसद भवनमध्ये पाणी घुसायचं दिसून येतंय. आता सुरेंद्र राजपूत यांनी मोदींच्या विरुद्ध ट्विट करून म्हटलंय की पाणी वाचवण्यासाठी अमृत सरोवर मोदीजींनी असं बनवलंय. आता सुरेंद्र राजपूत यांनी अजून फोटो शेअर केले जिथे नरेंद्र मोदी पाण्यात पोहताना दिसताय. यांनी हा मजाक म्हणून संसद भवनात पाणी घुसल्यामुळे टाकलाय. आता यांनी हा फोटो शेअर करून म्हटलंय की दिल्लीमध्ये ऑफिस ते घर असं जायचं. आता सोशल मीडियावरती हे चांगलंच व्हायरल होतंय. काही जण हे मजाक म्हणून सोडून देताय, तर काही जण गंभीरपणे नवीन संसद भवनाच्या बांधकामावर प्रश्न उपस्थित करताय. नवीन संसद भवनाचं निर्माण प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते झालंय आणि याला भारतीय संस्कृतीचं प्रतीक मानलं गेलं होतं. पण आता हा व्हिडिओ समोर आल्यामुळे आपल्याला दिसून येईल की कशा प्रकारे बोगस बांधकाम केलं गेलंय. आता लोकांचं म्हणणं आहे की बाराशे करोड रुपये पाण्यातच घालून दिले. आता एका साईडला सरकार एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी करतंय आणि दुसऱ्या साईडला आपल्याला असं बघायला भेटतंय. आता मित्रांनो, म्हणायला गेलं तर एवढा खर्च करून इतक्या खराब क्वालिटीचं काम झालंय. आता तर या पाण्यापासून मंत्र्यांना सुद्धा वाचवण्याची गरज आहे. मग यावर हाही प्रश्न उपस्थित होतोय की गरीब जनतेला आता कोण वाचवणार? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.